दे तिला दे.
भेंडी लावली, पडवल लावले.
आपण पकडणार कसं आता?
बघू आता काय उगवते.
हम्म
पडवल नाही, भोपळी लावले, एवढा लावला.
ते भेट घालायचे ते सोडून ह्याला भेट घालू, ह्याला इथे भेट आणून लावायची.
टाक तसंही.
त्याला उचलायला पण भीती वाटते.
मरू दे.
तो उचलला तर पाणी सगळं मागं जातं, उचलला तर पाणी सगळं मागे जातं.
हम्म
खाली गेला एवढा तो पण तो
सगळे पिकले की कच्चेच आहे?
हम्म सगळं ह्याच्यावरती येईल, हाफ पॅन्टवरती येईल, ते निघणार नाही परत.
पाणी घालायचं
पाणी घालून येतो नाही घालायचं,
हा आला खाली
घे घे ऋषी.
खाली नाही घ्यायचं.
हिला काय काम असत नाही आणि हातानेच तोडला.
अरे तर डीपीएल मध्ये पण कॅच पडत ना
नशीब कॅच पकडला.
कॅच कॅच
अशी.
बांधायचं.
फणस ठेवला पाहिजे तेव्हा हा कॅच पडेल. कसले कॅच पकडला ना, एवढं हेवी पकडलं ना त्याने.
फणस लावला.
कॅच मस्त पकडला.
व्हिडिओ काढलात की नाही?
हा दे हिला दे, हिला दे.
व्हिडिओ काढला.
हा
अरे चिकट आहे.
मोठा नाही बाबा कॅच पण.
कोण जायला
नाही अरे खालू हात लाव,
राजू?
कटकन येईल तो खाली. फणस घेतो मी फक्त असा खालून हात लाव.
नाही तसं थोडा तू पुढे जा ना
तुला एक हाताने हात पाहिजे नाही, तो
ए फणस आटपायचा नाही तुला.
ऋषी.
बाकी अरे चीक कांगा येतो त्याची हे वाटते,
तो मोठा आहे ना, तो असा आट आठवणार नाही. त्याला काय बांधा घेतलायस काय?
नाही तर पोटाने दाब त्याला असा आतमध्ये.
अरे बांधायला गे ना तर काय तरी गण्या.
तिथं उभा राहा, पोटानं असा आत.
तो खडकावे हा
अरे लिंबू आहेत, लिंबू एक एक लिंबू दिसतोय इथला.
लिंबू आहेत, पाहिजे तर घेऊन.
किती काढले लिंबू?
नाही वरती एक मला दिसला आता.
पाच सहा काढलेले लिंबू.
कोयतीला धार आहे का नाही विल्याला?
नाही नाही.
धार करायला हवी होती.
कोयती द्या बाबा तुमची.
ए
हा विला टाक, विला टाक खाली, विला सोडून दे.
जा जा ना तू पुढे जा ना आता थोडा तरी त्या साईडने. सोडू नको सोडू नको, थांब.
तिन्हीच्या तिन्हीच्या तिन्ही आलं, तिन्हीच्या तिन्ही आलं.
कोयती पण आहे त्याच्याबरोबर. ए अजय कोयती आहे,
हे कर, हा बांबू साईडला कर.
कुठला? हा त्या बांबूला जेवढे सरकत नाही तर तिन्हीच्या तिन्ही
हा बांबू.
ती कोयती पण आहे.
एक एकदम आलं.
ए ऋषा, दोन तिकडचे पकड, तिकडचे पडले ते तुटले.
हा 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 हलू हलू येऊ दे, हलू हलू येऊ दे.
अबा हा मी पकडला.
हा ते तुटले, हा सोड.
हा
हा बे जा बे जा. काय
इकडं आलं.
हा फुटलाय रे साप.
पडला.
काय तो बुंद्यावर पडला.
हा बघा खाली पडला.
हा सावरला त्याला ह्या झालाय बघ,
हा टेकून हे झाला, टिकायला झालाय
तर आतून आतून पिकला आहे.
टाक पडला.
ते पण आणि तुला
हा ही मीडियम साईज आहे.
आणि दे हे बाकी काय
काढलाच काय?
तुम्ही पण उभे राहा घेऊन.
देटावर उभा कर, देटावर उभा कर.
सचिन सर उभे राहा.
ऋषी तुझा पण चीक पाठी करतोय.
हो
देटावर उभा कर.
असा सचिन दा, असा उलटा ठेव तिथं.
फोटो घेतोय, फोटो घेतोय, फोटो
हा थांब ते पहिला.
फोटो काढते,
ऋषी होय का?
फोटो घेतोय.
झाला.
फोटो घेतात.
फोटो काय घेताय काय विकायला बसलेस?
किती रुपयाला?
हा फणस पिकला आतून रे थोडासा. नाही नाही तो वाटतंय
फिरवा फिरवा जरा, गोल गोल फिरवा.
भाई सगळे ठेव इथं.
चीक खाली जातो ना मग.
हा पिकल दोन तीन दिवसात.
बॉटल.
किती धरली?
आमच्या घरात पाहुणे आलेले आहे.
हा बघ,
हा इथं वर चढलाय त्याला, मग
अगं वरती छपरा गेला बघ.
हा बघ, इकडं बघ, हे बघ, घरावरती बघ किती आहेत.
वरती चढलाय. हा बघा इथे एक,
काटकी घे.
हे बघा एक दोन तीन,
हे बघ,
ही बी.
तो बघा.
हे बघ,
ह्याला लागले धरा त्यांना पकडा.
हा
घरावर चढलेले आहेत खेकडे. हे बघ, हे बघ कुठं, हे बघ पत्र्या बित्र्यात चढलेत.
हो बघा पत्रा.
हे
अरे पकडा
ओ
बघ पत्र्यात.
त्यांना ठेवा बाबू नेऊन द्या.
हा नेतील काय काढायला?
हम्म काढ.
खेकडी आता जमा करतोय आम्ही. तो गेला दगडाच्या आतमध्ये, तो नाही येणार आता, सोडून टाका त्याला. ह्या पिल्लू आहे ना इथे, कुठे गेला?
हे बघ किती पिल्ल आहेत बघ.
ते गेलो तो ऐकून तिथं पाऊस आला म्हणून भिजलो आलो घरी.
हा ह्या पिल्लांना घ्या, कसे घुसले बघा ना आतमध्ये. यायला पहिल्यांदा गेल्या वर्षी एवढी नव्हती खेकडी.
पडला वर
हम्म चला मडा द्या बी.
तो निघाला का?
गेला, इकडे गेला ह्याच्या पाठी गेला.
गेला तिकडनं तिकडनं आला आई.
झालं ना नाही
ते पिल्लांना तिकडे तरी ढकला हो.
दिसला इकडं आला का?
हम्म आहे तिथंच. पाणी कमी झालं वाटतं आता ना.
ही रात्रीची खेकडी माझ्या नवऱ्याने काढलेली आहे. हा कुठला पाळा टाकलाय तुम्ही, कोणता पण?
कोणता पण टाकला, आता नाही भेटला ना, आता भेटला नाही ना म्हणून कुठला पण टाकला.
हम्म
आमच्या घरात खेकडे आलेत बा, भिंतीवरती चढलेले आहेत. हे बघा कुठे कुठे, हे बघा भिंतीवरती, हे बघा है ना, भिंतीवरती लाईन लागले घराच्या.
पाहुणे आले आमच्या घरात, किती छोटे मोठे त्याचे आता.
आता पत्र्यावरती चढल्या बघा, पत्र्यात कुठं आहे? पत्र्यामध्ये.
नमस्ते, जय शिवराय. आज मी तृप्तीच्या घरी आलेली आहे आणि तिने झाडं लावली आहे. तर ती झाडं तुम्हाला दाखवते की तिने कोणती कोणती झाडं लावली आहे. तृप्ती, झाडं कोणती कोणती लावली आहेस तू?
हे माटाचं झाड आहे, इकडे त्याचं नाव नाही माहिती, पण त्याची आमटी बनवतात.
हा त्याचे आमटे बनवतात.
हा, इकडे घेवड्याचं लावलंय, इकडे शेकट आहे, इकडे
आणि हा झाड, हा घेवडाचं झाड, केळीचं झाड.
केळीचं झाड आहे, इकडे मोगरा आणि तोंडली आहे, आणि तिकडे कारल्याचं आहे, आणि ते घेवडीच आहे,
हम्म हा कारल्याचं झाड आहे, हा घेवडाचं झाड आहे आणि तो मिरच्याचं झाड आहे.
हे घेवडी आहे, आणि त्या मिरच्या.
मिरच्या सुद्धा आलेल्या आहेत छोट्या छोट्या.
हा,
वा मस्त झाड.
माझा फेवरेट.
हे बघा इथे किती कुडाची फुलं आहेत, ते वहिनींना न्यायच्यात मुंबईला म्हणून आम्ही काढतोय. आणि ही जी आम्ही मगाशी बोलत होतो ना की सुकल्यावरती पण ह्यांची छान भाजी होते किंवा ओल्यांची पण भाजी होते. तर हे बघा हे झाड किती सुंदर दिसतंय.
भिज आता.
चला पटपट काढूया आपण.
भाजी पण मस्त लागते याची.
खूप सारी आहेत.
याची भाजी खूप
माझ्या आईला जाम आवडते ही भाजी.
हो ना, माझ्या आईला पण आवडते,
जा.
तुझ्या आईला पण आवडते?
ए पार्थ, ये माझ्यासोबत रे.
मला पण आवडते.
तिला माहिती आहे रस्ता.
आमच्यासोबत बॉय आलेला आहे, तो आम्हाला शेवला
माहिती आहे रस्ता.
आम्ही जेव्हा नदीवर गेलो तेव्हा बॉय नव्हता आला, पण त्याने आज पैल लावले की तो आम्हाला पिशवी भरून
काढून देणार आहे. बॉय नव्हता. एक पिशवी भर आम्हाला करवंद काढून देणार आहे. बघूया सगळे काढ.
सगळे काढू फुलं?
आमच्या तिघींचा तो भाऊ आहे.
ए एकच पिशवी भर ना, दोन कशाला पिशव्या.
असू दे, एकत्र करू.
हे एकामध्ये मोबाईल ठेवायचा होता, तृप्तीने घेतला. नाही नाही ह्याच्यामध्ये माझ्यामध्ये.
नाही तुझ्यात माझ्यात भरपूर.
ही बघा सगळीकडे फुलंच फुलंच. उन्हाळ्यामध्ये तर अजिबात हे झाड असं उगवलंच नव्हतं, तेव्हा सगळ्यांना हवे होते, कारण की सगळी माणसं उन्हाळ्यामध्ये आले होते, जेव्हा सुट्ट्या होत्या.
वहिनी तुम्ही ही भाजी किती वेळा खाल्ले?
उन्हाळ्यात ही भाजी खाल्लेत.
नाही उन्हाळा भाजी नाही खाल्ली आहे, भाजी मी एकदाच खाल्ली आहे.
एकदाच.
हां, ती पण त्या आईने बनवली होती. वल भिजेल.
काय भिजलो ना तर मग आई आपला काढा काढेल.
आपण नाही भिजायचा.
काय काढेल?
मी पण आहे बाबा भिजले काढा
काढा आम्हाला घरातून बाहेर.
कोणता काढा? माचीचा काढा.
यास माचीसचा काढा.
ए हे लोक कुठे गेले? ते थांब, एवढ्या पुढे कुठे जाताय?
चल वहिनी माचीसची काडी असते.
गुड्डीला माहिती आहे, जाऊ दे. अरे मला काढायला नाही जमत आहे यार, छत्री धरली दे मी पकडू.
काढा तुम्ही. दे मी छत्री पकडते.
या आमच्यावर पकडा.
हा घ्या वहिनी छत्री पकडा आमच्यावरती. वहिनीना आज आपण काम लावलेलं आहे.
ही बघा फुलं. हा शेवला आहे, तर हा आम्हाला काढून देतोय, कारण की हा सुरीनेच तोडावं लागतं, कारण की ते हाताने तोडलं की खाज येते.
इकडे
दे ना.
दाखव शेवला.
हा शेवळा आहे पण हा छोटा आहे, ह्याच्यावर मोठे पण असतात.
हम्म, ह्याचे पण मोठे असतात.
हा
चला बघूया भेटतं काय. आताच आम्हाला एक भेटलाय.
चला हा पिशवीत टाका.
पिशवी ही बघ, ही बघ, ही बघ.
ए ही बघ पिशवी खाली पडली. करवंद आम्ही आता काढतोय तर आंबट आंबटच.
गुड्डीला पण दिसली आहे, ती ओरडतीये दीदी ये
कुठे आहे काय?
पाऊस किती गरजतोय.
अजून एक भेटलाय वहिनी.
जा पांड्या, तू जा पुढं.
आम्ही पावसात आलो काढायला.
हो भिजा पावसात, मला भिजायचंय वहिनी.
बीज मग.
नाही पण उवा होता.
हम्म,
व्हिडिओ चालू आहे.
कोण बोलला तुला? पहिल्या पावसामध्ये भिजलं की घामोलं निघतात.
हा कुठे आहे शेवळा?
आता परत आम्हाला शेवला भेटलाय, तो आता साईज बघू दे केवढी आहे.
ह्याच्यावर छोटा आहे वहिनी हा.
पण पांड्या उकर, माती जरा उकर.
पण राहू दे, छोटा नको काढू मग.
हा माती हे केली की मोठे असतात ते, मातीतून अजून व्यवस्थित वर नाही आले.
हम्म,
ह्याने आधीच काढलं, मातीने हे केलं.
आम्ही इथे शेवला काढायला आलेलो, पण ऑलरेडी आमच्या आधीच त्या एक लेडी होत्या, त्यांनी सगळ्या शेवला काढल्या, म्हणून आम्हाला त्या शेवला भेटत नाही आहे, बारीक बारीक भेटत आहे.
त्यांनी बघा किती शेवळा काढला.
त्या त्याने खूप शेवरा का शेवला काढलेला आहे, तुम्हाला ते दाखवते मी. आता आम्ही दुसरी वाट बघतो शेवला काढायची. हे आकूर
हा
आणि हा शेवला म्हणजे आम्ही तुम्हाला मोठे मोठे बोललेले ना, हे बघा इथे मोठे मोठे पण आहेत.
हे शेवल्या. हम्म. दिसलं ते. ठीक आहे, चला आता दुसरीकडे जाऊया.
चला आमच्या इथं.
चला
ए
ए
हा शेवलाचा पाला आहे.
तो काय शेवला आहे की नाही?
आणि इकडे भरपूर सारे शेवले आहेत.
हा काय फक्त त्याला किती लागलं
ते कशाला काढतेस निधी?
पांढरा
ए बारका नको काढू, राहू दे बारका.
इथून बस.
बारका नको, हा मोठा काढ.
बारके असले तरी काय नाही होत.
हा
बाय गाईस.
आता ते बनवायचं कसं?
हा, फक्त उकडायचं.
मी सांगते ना, पायने सांगितलं मी तशी नाहीच बनवत, मी दुसऱ्याच प्रकारची बनवते.
अच्छा उकडायचं आहे. मी तर कधी बनवली नाही शेवलाची भाजी.
ती बघ,
जेव्हा बनवेल तेव्हा तर मी तुम्हाला मी व्हिडिओ दाखवीनच कसे बनवतात. सध्या तर हे खूप आतमध्ये मातीत असतंय.
हे बघा वहिनी, हाय
हे बघा एवढे शेवला काढलेले तिने.
एका जागेवरतीच.
हम्म.
अरे ही शेवल्यांची पिशवी कुठे गेली? फुलांची पिशवी आहे.
हा मोठा काढलाय.
वहिनी हे बघा ह्याच्यामध्ये किती आहेत.
वहिनी, शेवळाचा पाला काढा, तुम्हाला भरपूर पाला लागल.
वहिनी दे काढते, दे काढते.
सुरीनी
हा मग तीन मंडळ झाली.
सुरीनी पण एवढं एवढं काय एकच फान तोडायची झाला.
दीदी चल ना आता तरी घरी. तू तोड ना मग, नाहीतर काय अडा काढ ना आता एकदम ओढ ना आता खाली आणि काढ ना हे हाताने.
तू माझा हात नाही करू.
काय काय सुरीची नाटकं करते मग, काढ ना तू पण.
पाणी बघ.
मी काढ मग काय तुमचे बॉडीगार्डच होता मग
बॉडीगार्ड आले माझ्यासोबत. हे बघा.
तुमच्याहून लहान आहोत बॉडीगार्ड मोठा.
वहिनी, चला.
हा बघा हा पहिला शेवाळ आहे जो लपलेला दगडाच्या पाठी तो वहिनी बघितला आणि समोरचे त्यांना दिसतच नाहीत. आणि हा शेवटचा बघितलाय तो पण मोठा आहे आणि तो वहिनी स्वतःहून काढतायत. एवढा काढ, अरे देवा, हा तर अर्धाच काढला वहिनी.
आता ह्याचं काय करू?
तो अजून ते राहू दे आता, द्या इकडे.
ते राहू दे, ते राहू दे. चला.
थांब, हा बघा केवढा मोठा
सुरी द्या.
इकडे द्या.
आहे. वहिनीने व्हिडिओ काढले.
थांब.
हा बघा हा अजून एक शेवल भेटलाय, तो पण तृप्तीने शोधलाय, पण हा काढतोय. काढतोय लवकर,
मी शोधलेली शेवळं सुद्धा काढताय रे तुम्ही.
नाहीतर काय. बघा हिचं काय म्हणणं आहे, ही
अरे
हा बघा, हा बघ.
स्वतः शोधते.
ते बघा किती आहे समोर.
अय्या तिकडे बघा किती, चल, चल लवकर
चल.
हो, थांबा हो.
चला. काय एवढंसे शेवळ शोधलेत आम्ही.
आज आम्ही थांबत नसतो.
आज आम्ही थांबत नसतो.